तुमचा जोश आणि उत्साह मी समजू शकतो आणि आता तुम्ही जी घोषणा देत होता आवाज कोणाचा हा आवाज दिल्लीकरांच्या कानावरती आदळला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे की महाराष्ट्र हा लेच्या पेच्यांचा देश नाहीये महाराष्ट्र हा शूरांचा मर्दांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा प्रदेश आहे जे आपल्या महाराष्ट्राचं एक वर्णन आहे राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा जर दिल्लीवाले असं समजत असतील की इकडे लाचार भेकड आणि मिंदे राहतात तर ते तुमच्याकडे राहतात आमच्याकडे राहत नाहीत सगळे जे कोणी लाचार भेकड आणि मिंदे आहेत जे होते ते तर भाजप सोबत गेलेत अजूनही कोणी असतील तर बेधडक जा भेकडांवर निघून जा कारण आपल्याला कल्पना आहे मी नाशिकच्या सभेत बोललो होतो भेकड जनता पार्टी उगाच नाही बोललो काहीतरी बोलायचं म्हणून ही भेकडांची पार्टी आहे आणि बेडकांची पार्टी आहे या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षातून त्या पक्षात जाणारे बेडूक जनता पार्टी आणि स्वतःमध्ये काही कर्तृत्व नाही ना नेते जन्माला आले ना आदर्श जन्माला आले म्हणून दुसऱ्या पक्षातले घ्यायचे त्यांनी या पक्षाचा नेता चोर करी त्या पक्षाचा नेता चोर करी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चोरायचं सुभाष बाबूंना चोरायचं आपल्या बाळासाहेबांना चोरायचं काय ही दयनीय अवस्था आणि असा सगळा म्हणजे काही नीतीशून्य विचारशून्य पक्ष आपल्या देशावरती गेले दहा वर्षे राज्य करतोय याची आता मला लाज वाटते गीते साहेब तुम्ही मागासच्याही सभेत बोलला आता जोरात बोलला की पुढचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असतील पण त्याच्या आधी लोकसभा आहे आधी लोकसभा आहे आणि आता सुरुवात तळागाळातून नाही आता कळसालाच हात घालायचा पहिला पहिला कळसावरतीच आपला भगवा फडकवायचा ज्यांनी या आपल्या शिवरायाच्या पवित्र भगव्यामध्ये छेद द्यायचा प्रयत्न केलाय माझ्या या भगव्याला कलंक ज्यांनी लावलेला आहे आणि त्यांना असं वाटतं की त्यांचं फडकं म्हणजे देशाचा राष्ट्रध्वज तसं नाही येते छत्रपती शिवरायाचा खरा भगवा काय आहे तो आम्ही लाल किल्ल्यावरती पुन्हा फडकून दाखवूच ही आमची प्रतिज्ञा आहे आणि अलिबागकरांचं तर दुहेरी कर्तव्य आहे कारण अलिबाग आणि रायगड रायगड लोकसभा आणि अलिबाग विधानसभा तुम्हाला दोनदा गद्दारांना आहे डबल गद्दारी झालेली आहे आणि नुसतीच गद्दारी नाही एक आठ पंधरा दिवसापूर्वी जो एक निर्णय दिला लवादानी मी लबाडानी म्हणालो ते पण तुमच्या इथलेच कुठले तरी आहेत मला रेवसचे वगैरे हो आहेत ना म्हणजे हा या मातीला लागलेला कलंक आहे मी कलंक शब्द मागे बोललो होतो खूप झोमला होता कोणाला बोललो होतो तुम्हाला माहितीये पण दुसरं बोलायचं तरी काय दुसरं मला समानार्थी शब्द द्या मी तो बोलतो नाही नाही आता जे बोललो तो इथल्या ज्यांनी आपल्या सगळ्या दाव्या परिशिष्टाची चिरफाड करून जो उफराटा म्हणजे विक्षिप्त उलटा निर्णय दिला त्याच्याबद्दल बोलतोय नाही तुम्हाला माहितीये आहे कारण तुम्हाला तुम्ही त्यांचे गावकरी आहात त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही जास्त ओळखता त्याने आणि त्यांचं वर्णन तुम्ही योग्य करू शकता आम्हाला हल्ली दिसले ते हल्ली म्हणजे पूर्वी आपल्यात होते नाही ज्याला काय म्हणाल तुम्ही काय दलाल जमिनीचे दलाल माहित नाही मला पण त्याने एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे होती की नशिबाने मोठी एक जबाबदारी दिली असं नशीब कोणात नसतं म्हणजे अध्यक्षांची एक परंपरा आहे लोकसभा अध्यक्षांची एक परंपरा विधानसभा अध्यक्षांची एक परंपरा त्या परंपरेला साहजेच सा काम त्यांनी करायला पाहिजे होतं